नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक खूप अशी इंटरेस्टिंग रेसिपी पाहणार आहोत. म्हणजे खरं तर ही रेसिपी नाही आहे, पण आपल्या प्रत्येक गृहिणीचं नाही का असं असतं की आपल्याला कोणता अन्नपदार्थ वाटोळं होऊ द्यायचा नसतो. आणि मग काय होतं की डाळ भात तर आपल्याकडे प्रत्येकाकडे शिल्लक राहतोच राहतो आणि माझ्याकडे तर म्हणजे कर्नाटकमध्ये राहत असल्यामुळे डाळ भात हे कंपल्सरी फिक्स सकाळ संध्याकाळ लागतं. आणि मग प्रत्येक वेळेस ना तो डाळ भात शिल्लक राहतो आणि मग तो असाच खायला दिला तर कोणीच खात नाही. आणि मग ते काय होतं की ते आपल्याच गळ्यात येऊन पडतं आणि आपण तरी किती किती म्हणून शिळं खाणार नाही का. मग त्याचीच ना एक खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे जी की माझ्या सासूबाईंची आहे. आणि त्यांनी ना म्हणजे दररोज दररोज पण नाही, पण जेव्हा शिल्लक राहतो ना, डाळ भात शिल्लक राहिला ना, ही रेसिपी त्यांना आवर्जून बनवायच्या. आणि ट्रस्ट मी, हे इतकी छान बनते ना, म्हणजे पुरत नाही ही रेसिपी बनवल्यानंतर, इतकी टेस्टी बनते. तुम्ही पाहिलेलं आहे, तेल गरम करून जिऱ्याची फोडणी केली मी, त्याच्यानंतर कांदा बारीक कट करून घेतलेला टाकले, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकले. कांदा कढीपत्ता छान सॉफ्ट होत आहे ना तोपर्यंत लसूण खलबत्त्यामध्ये मस्त असं ठेचून घ्यायचं आहे आपण. आणि ठेचून घेतलेलं लसूण टाकून ना छान खमंग होईपर्यंत परतवून घेणार आहोत.
हॉस्टेलमध्ये सेकंड इयरची सोसायटी गेली. सगळेच तिथं तुझं
त्यानंतर एक टोमॅटो टाकत आहे याच्यामध्ये आणि आता सध्या मटरचं सीझन आहे, मटर आहेत तर मटर टाकून घेते. तुम्ही इथं तुमच्या म्हणजे कोणत्या पण भाज्या देखील टाकू शकता इथं.
काय कॉलेजमध्ये पाय ठेव.
त्यानंतर आपण काही मसाले टाकू याच्यामध्ये. मी लाल तिखट, हळद टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडीशी धने पावडर देखील टाकू शकता किंवा कांदा लसूण मसाला देखील टाकू शकता. ते छान मसाले परतले ना, इथं माझ्याकडे तुम्ही पाहत आहात रात्रीची शिल्लक डाळ राहिलेली आहे. हे जी डाळीची तिखट आमटी बनवतो ती डाळ होती माझ्याकडं. तुमच्याकडं वरण जरी असेल ना ते देखील तुम्ही इथं टाकू शकता. ते टाकले, छान गरम झाल्यानंतर शिल्लक रात्रीचाच राहिलेला भात होता माझ्याकडे, तो भात मी याच्यामध्ये टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकले, कारण डाळ आणि भात याच्यामध्ये ऑलरेडी मीठ होतं, तर चवीनुसार मीठ टाकले. छान मिक्स करून घेऊन ना एक 5 ते 7 मिनिटांसाठी याची मस्त अशी वाफ काढून घेतलेली आहे. आणि याच्यावरती वरून मी रसम मसाला टाकत आहे. तुम्ही इथं पावभाजी मसाला, सांबर मसाला, किचन किंग मसाला, कोणताही मसाला इथं वापरू शकता. टेस्ट अप्रतिमच येणार आहे. याच ठिकाणी ना जर का तुमच्याकडं डाळ जास्त असेल आणि भात जर का थोडाच असेल ना तर याच ठिकाणी चपाती देखील आपण टाकू शकतो, कारण त्याच्याने सुद्धा म्हणजे चपाती, भात आणि डाळ मिक्स याचंसुद्धा खूप छान कॉम्बिनेशन शिजून तयार होतो, खूप छान लागतं चवीला. आणि माझ्या सासूबाई तसंच बनवायचे आणि मी देखील कधी कधी तसं बनवते, पण आता भातच पुरेसा होता त्याच्यामुळं फक्त भातच वापरलेला आहे मी इथं. सगळ्यात शेवटी वरून ना मस्त असं साजूक 2 चमचे तूप टाकलेलं आहे याच्यावरती आणि छान असं मिक्स करून घेऊया.
तयार आहे पहा इथं आपला गरम गरम डाळ भात शिजवलेला. कुणाला समजणार देखील नाही आहे की हे आपण रात्रीचं शिल्लक राहिलेली डाळ आणि भात त्याच्यापासून बनवलेलं आहे. सगळेजण ना अगदी मिटक्या मारत मारत खाऊन टाकणार आहेत. वरून अजून थोडंसं साजूक तूप टाकते आणि लोणचं, पापड, दही कशासोबत पण तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी जर का आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबरसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि तुमच्या काही